परिसर अभ्यासाची ध्येये फक्त एका शैक्षणिक वर्षासाठी नसून ती तिसरी ते पाचवीपर्यंतच्या मुलांच्या ज्ञानात भर टाकणारा एक प्रवास आहे. त्यातीलच एक महत्त्वाचे ध्येय म्हणजे मुले नैसर्गिक आणि मानवनिर्मित गोष्टींचे जबाबदारीने निरीक्षण करतात व त्यांचे वर्णन करतात. मुले या बागेच्या प्रकल्पात पूर्णपणे रमली आहेत हे दिसतंच आहे. पण आपल्याला असं वाटतं की हा प्रकल्प तिसरी ते पाचवीच्या मुलांच्या आकलनानुसार आहे.
नक्कीच. जरी अभ्यासक्रमाचं ध्येय एकच असेल, तरी प्रत्येक इयत्तेतील मुले त्यांच्या वयोगटानुसार आणि क्षमतेनुसार ते साध्य करतात. हे सर्व स्तर एकमेकांशी कसे जोडलेले आहेत ते आपण पाहूया.
या ठिकाणी मुलं सूर्यप्रकाश आणि पाणी यांचं निरीक्षण करीत आहेत. हे आपल्या सभोवतीचे भौतिक जग या क्षेत्राअंतर्गत येते, नाही का?
हो, तुमचं बरोबर आहे. तिसरी आणि चौथीमध्ये मुलं कार्यकारण भाव समजून घेऊ लागतात. उदाहरणार्थ, जर झाडाला सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ते पिवळं पडेल. आता मुलं केवळ निरीक्षण करत नाहीत, तर त्यामागची कारणंही समजून घेत आहेत.
अगदी बरोबर. बागेतील हा अनुभव भौतिक जगाच्या पलीकडे जातो. ही मुलं जेव्हा वनस्पती आणि कीटकांचा इतक्या बारकाईने निरीक्षण करत असतात, तेव्हा ती जैविक जग म्हणजेच जीवशास्त्र या क्षेत्रातील आणखीन एक अभ्यासक्रम ध्येय पूर्ण करत असतात.
हो, बरोबर आहे. तिसरी ते पाचवीपर्यंत मुले वर्गीकरण करायला शिकतात. तसेच एखादा पतंग फुलावर कसा अवलंबून असतो हे देखील त्यांना समजते. यालाच आपण परस्परांवर अवलंबून असणे असं म्हणतो.
अरे वा! ही मुलं स्वतःहून नियम बनवताना बघून किती छान वाटतंय.
हे समाज आणि संस्कृती या अध्ययन क्षेत्रामध्ये येते. मुले उपलब्ध गोष्टींचा वापर करणे, नियम तयार करणे आणि समूहातील आपली जबाबदारी ओळखणे शिकत आहेत. मानवी जीवनपद्धती प्रत्यक्ष समजून घेण्यासाठी हा एक उत्तम अनुभव आहे.
आणि बघा, हा मुलगा आपल्या बागेचा नकाशा तयार करत आहे. भूगोलातील प्राथमिक संकल्पना शिकण्याचा हा किती सोपा मार्ग आहे, नाही का?
नक्कीच. सांकेतिक खुणा आणि दिशा समजून घेऊन त्या कागदावर मांडल्यामुळे मुलांना वर्गात शिकलेल्या गोष्टींचा वास्तविक जगाशी संबंध जोडता येतो.
खूपच छान. अभ्यासक्रमाचे ध्येय एकच आणि प्रकल्पही तोच, पण त्यातून विज्ञान, समाजशास्त्र आणि भूगोल हे तिन्ही विषय एकाच वेळी शिकवले जात आहेत.
नक्कीच. मुलं आता फक्त पुस्तकं वाचत नाहीत, तर त्यातील गोष्टी बारकाईनं पाहतात, त्याबद्दल बोलतात आणि विचारही करतात. मुलांच्या मनाची आणि बुद्धीची अशी एकत्रित वाढ होणं म्हणजेच सर्वांगीण विकास होय.
परिसर अभ्यास हा केवळ एक विषय नसून तो जगण्याचा समग्र अनुभव आहे. एन सी एफ म्हणजेच नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्कचा मुख्य गाभा असलेल्या चौकस अध्ययन म्हणजे इन्क्वायरी बेस्ड लर्निंग या पद्धतीमुळे मुले केवळ धडे वाचत नाहीत, तर प्रश्नांच्या माध्यमातून निसर्ग आणि समाजाचा प्रत्यक्ष शोध घेतात.